गेल्या वर्षी माडात आम्ही बरेच चुरण लावलेले. दरवर्षी आम्ही चुरण लावतो. पावसात तेचो कोवळो पालो वरती इलो की तेची भाजी करून खातो. आतासा वरचा झाड मरता आणि खालचा जा कंदमूळ असता ता खणला की तेची पण भाजी करूक मिळता. सुरणाचा कंदमूळ खणाच्यासाठीच आज मी इलय. आम्ही चुरणाची भाजी करतो, चुरणाची कापा सुद्धा करतो. काही लोका चुरणाची आमटी करतात. हे बारीक बारीक चुरणाचे मुंडले असत. हे पुन्हा जमिनीत लावले की त्यांका कोंब येतले. खणताना एकदम नाजूक खणाचा लागता. चुरणाक पिकावर लागला तर तेका इजा पोहोचतली. अजून चुरण ताजो असा. वरचा झाड आत्ताच मेल्यामुळे त्याची पाळा अजून जिवंत असत. अतिशय पौष्टिक असलेला ह्या कंदमूळ वर्षातून एकदा तरी खावचा. आज मी ह्याची कापा करतले.
शुद्ध मराठीत हेका सुरण म्हणतत. आमच्या मालवणी भाषेत चुरण आणि इंग्रजीमध्ये हेका एलिफंट्स फूट म्हणतत. सुरण दम्यावर, खोकल्यावर गुणकारी मानलो जाता. सुरणाच्या रसाची खाज येता आणि ताजो असताना सुरण चिरलो तर त्याच्यात रस जास्त असता. त्यामुळे सुरण जमिनीतून काढल्यावर तेका 2-3 दिवस तसोच ठेवचो असता. मी तेका एक दिवस निमरात ठेवले. चुरणाची कापा माका खूप आवडतात. त्यामुळे चुरणाक चिरीसर माका काही थार जायना. आंब्याच्या बागेत सध्या फवारणी सुरू असा. तिकडेच चुरणाची कापा भाजतले. चुरणाची कापा स्वच्छ धुवून घेतली की त्याच्यातला पाणी निथळून टाकून तेका मीठ लावून थोडा वेळ ठेवायचा, म्हणजे मीठ आतपर्यंत व्यवस्थित मुरता. ही आमची खालची आंब्याची बाग. गेल्या वर्षी मी इकडे जेवण केलंय, त्यामुळे त्याचे चुली इकडे असत.
मी जाईन थंय प्रसाद पाटसून असतलो. तेका खावचा काय नसता, पण माझ्या जेवणात लुडबुड करूची असता.
ते तुकडे घातल्यार थोड्या वेळान सुकवता तेका.
हां हां.
ते तुकड्यांका आणि मग.
बागात वांदरांनी केळी काय शिल्लक ठेवूक नाय. नशीब ते केळीची पाना नाय खाणत, निदान तितकी तरी वापरूक गावतत.
आगळ आगळ असं थोडंसं घ्यायचं, त्यात थोडीशी हळद,
नंतर
त्याच्यात थोडंसं मसालो, आणि वाटलाच जर आपणाक वाटला की मीठ कमी झाला, कारण वरती रवो वगैरे लावतो, पीठ लावतो, त्याच्यामुळे मीठ जर असं कमी लागाक शकतं.
थोडा घालायचं मीठ,
हे असं करायचं आणि ह्या ढवळून घ्यायचं आणि ह्याचं जाड लगदो झालो का तो कापांका लावायचा.
प्रसाद तिखट खाणार नाही म्हणून मी मसालो थोडो घातलंय. ह्याच्यात मसाल्याचा प्रमाण थोडा वाढवला की जाड पेस्ट तयार होता.
काय कसं काढू मम्मी वरती
मी नाही, अजिबात नाही.
पाय
मी येऊच नाही. मग अशी थंयसूनच पडत कित्याक परत चढलोस?
लाकडं संपली, घाल अजून.
नको.
तर ही चुरणाची कापा बनवून झाली, कशी दिसतात सांगा. एका शुद्ध मराठीत सुरण म्हणतात. सुरणाची कापा भाताबरोबर खूप मस्त लागतात. आम्ही बऱ्याचदा करतो. आणि हेका जो मी आगळ लावलं हे आमच्याकडे उपलब्ध असा. ह्याच्याबरोबर जी कोकमा असतात, आमसुला म्हणतात, ती पण आमच्याकडे उपलब्ध असत. तुमका होई असतील तर कळवा. मी कॉन्टॅक्ट नंबर वरती देते, त्याच्यावरती फोन करा किंवा व्हॉट्सॲप करा. सहसा फोन लागणार नाही गावात, कारण नेटवर्कचो खूप प्रॉब्लेम असा. व्हॉट्सॲप केला तर तुमका रिप्लाय नक्की मिळतलो. तर व्हिडिओ कसं वाटलं कळवा. पुन्हा भेटूया असाच काहीतरी वेगळा घेऊन. आता मी जाते कामाक. जय महाराष्ट्र.